नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करते. आम्ही आता आलेलो आहे निमगाव जायला रिटर्न. आम्हाला निमगावला येऊन जवळजवळ दोन दिवस झालेले आहेत. आमचा तसा गुरुवारी येण्याचा प्लॅन होता, पण माई आत्या ते अचानक बुधवारी येणार आहे मला कळालं, मग मी बुधवारीच निमगाव जाळीला रिटर्न आले. एक दिवस मला राहायचं होतं पण मी कॅन्सल केलं. तर मुलांना खरेदी पण करायची होती. रिटर्न येतानाचा ब्लॉग काय मी बनवला नाही, कारण यायला पण अचानक माझं ठरलं की बुधवारीच यायचं आहे. पोरांना कपडे पण घ्यायचे राहिलेले होते. तर पप्पा म्हणत होते लोणीला घ्या, म्हटलं नको राहुरीलाच घेऊ. मग मस्त छान दोघांना दोन ड्रेस घेतले आणि मी माझी खरेदी तशीच मागे ठेवली. म्हटलं आता करता येईल, कारण रुपादिदी पण आलेल्या होत्या. रुपादिदींचं आता लग्न आहे, तर आम्हाला लग्नासाठी पण थोडीशी शॉपिंग करायला जायचं आहे. तर आज आम्ही जाणार आहे शॉपिंगला. रुपादिदी पण काल आलेल्या आहेत. रुपादिदी जवळजवळ काल रात्री आठ साडेआठ वाजेपर्यंत आल्या होत्या पुण्यावरून. त्यांना पुण्याला व्हिजिट होती त्यामुळे. आणि माझ्या आत्या त्या परवा दिवशीच आलेल्या होत्या, पण त्या आता दुसऱ्या पाहुण्यांच्या इथे गेलेल्या आहेत मुक्कामाला. तर आज आमचं सगळ्यांचं आता आवरलंय. कुणी लोळतंय, कुणाच्या आंघोळी झाल्या, कुणी पार्सच आहे अजून, काही जण अजून लोळताच आहे. ऐ कोण कोण लोळत आहे? हे बघा दादू इथं बसलाय उठून. हे बघा, आमच्या रुपादिदी अजून लोळूच राहिलं. रात्री त्यांचं बराच वेळ काम चालू होतं. हे बघा दादू लागलाय खेळायला. माझी देवपूजा वगैरे मस्त छान आवरली आहे, रांगोळी बिंगोळी काढून झाली आहे. हे बघा आज
रुमाताईचा रुमाताईचा ऑस्ट्रेलियात फोन चालू आहे आता सध्या.
शुक्र शुक्रवारची रांगोळी मी काढलेली आहे. मस्त छान देवपूजा झालेली आहे माझी. आणि दादू पण खेळतोय. आता आवरायचे आम्हाला निघायला. रुपादिदी म्हटलं ते अकरा वाजता आपल्याला जायचंय लोणीला शॉपिंग करायला, आणि अजून दहा वाजले आहेत, अजून पण रुपादिदी लोळू राहिल्या. ओ उठा पटकन चला.
ए, लोळून नाही राहिलं, पाहुण्या बरोबर बोलून राहिल्या.
हा का,
दाखव व्हिडिओ.
उठा लवकर, चला चला चला. अय याला बाहेर येऊन देऊ नका बरं का, सारखं बाहेर पळतो. तर चला मंडळी आता जरा नाश्ता पाण्याचं बघतो. हे बघा आमच्या आत्या पण आलेल्या नव्हत्या आधी, आत्या पण आलेल्या, आत्या पण सकाळी सकाळी मोबाईल घेऊन बसलेले. दुर्बाराची चालू आहे आंघोळ. तुला आवाज पटापटा यायचं ना तू लोणीला? आज झाली का आवाज पटकन? मग चला आम्ही खायला बनवते आता मंडळी. आजच्या लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा. बघूया आता लोणीला गेल्यावर काय काय शॉपिंग करतो. माझी पण माहेरची साडी घ्यायची राहिली आहे. तर तृप्तीचे पप्पा म्हटले चला आज आपण लोणीला गेलो का मग तुला साडी घेऊ. मी पण त्याच्यात थोडे पैसे टाकतो. मग म्हटलं चला अजून मस्त साडी घेऊ. तर चला मंडळी बघूया आता आमची शॉपिंग वगैरे कशी होती आहे ते. मंडळी आम्ही आता रेडी झालो आहे लोणीला जाण्यासाठी. हे जॅकेट मी नवीन घेतलंय, कसं वाटतंय मला कमेंट मध्ये नक्की सांगा. धराव लांब नको द्या, कसं दिसतंय. मी पर्स बीर जरा बाजूला ठेवते. हे बघा मंडळी मस्त दादूला त्यांना कपडे घ्यायला गेले होते. माझं लय दिवसात चालत मला ब्लू कलरचं जीन्स जॅकेट घ्यायचंय पण मिळत नव्हतं. राजेशमध्ये मिळालं मला राहुरीला. मस्त तृप्तीच्या पप्पांनी मला गॉगल बिगल घेतलाय.
कसं दिसतंय मग? एक दोन रील पण बनवले आम्ही याच्यावरती. आता नक्की इंस्टाग्रामला आयडीला जाऊन बघा आणि अजून जर तुम्ही इंस्टाग्रामचा आयडी माझा फॉलो केला नसेल तर जरूर फॉलो करा. तर चला आता आम्ही निघालोय, दादूला तुरूला आम्ही घेऊन नाही चाललोय.
पण पण तो इंस्टाग्रामच्या आय डीचं नाव काय?
इंस्टाग्रामच्या आयडीचं नाव आहे Pooja Dengale ॲट सोळा असं आहे. तसं मी इंस्टाग्रामचा I D जो आहे तो खाली आपल्या याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे, तर नक्की एकदा जाऊन भेट द्या आणि कसा वाटला आपला इंस्टाग्राम I D मला नक्की सांगा. दादूला आणि तुरूला काय मी नेत नाही, कारण दादूला मी आता झोपी लावलंय. दादू मिनिमम दोन तीन तास तरी झोपेल, तोपर्यंत आम्ही रिटर्न येऊ. आणि तुरुबाला खेळायला आज तनू दादा आलेले, सोनू दादा आलेले आणि आतू पण आहेत घरी तिच्या, तर त्याच्यामुळे आम्ही दोघांना पण घेऊन चाललेलो नाही. अय पोरांनो, पोरं गेलेत घरावरती खेळायला.
लोण लोणले गेले एक मस्त साड्यांचं दुकान पण दाखवायचं आहे ना.
हा नीरजमध्ये जाणार आहे आम्ही. मस्त स्वस्तात मस्त इतक्या मस्त मस्त साड्या आहेत. रुपा दिदीला पण आता लग्नानंतर घालण्यासाठी गावी गेल्यावर त्यांना साड्या घ्यायच्या होत्या आणि मला पण माझी माहेरची साडी घ्यायची राहिलेली आहे. इथली पण थोडीशी तृप्तीचे पापा म्हणले आता मी पैसे टाकतो, बघू आता काय करते. चला तर हे बघा रुपा दिदी पण आले आवरून. अय पोरांनो मस्ती घालू नका, जाऊ का? हॅलो, हे बघा ही आमच्या आता आहे भावी नवरी, एक महिन्याने लग्न आहे आमच्या नवरीचं. तर चला मंडळी आम्ही चाललोय आता. ओ आवरलं का तुमचं?
चल ना, आवडलं.
निघायचं का मग?
हा
चला बसा गाडीवरती. चला मंडळी आता भेटूया लोणीला गेल्यावर. लोणीला आम्ही सगळ्यात आधी जाणार आहे साड्यांच्या दुकानात, आहे का नाही हो?
मोबाईल पण तुझा मोबाईल कोणी
होय हो रुपा, याच्यात आहे साड्यांच्या दुकानात जायचं ना आधी.
हो, साड्यांच्या दुकानात.
आधी मस्त साड्यांच्या दुकानात जातो, आम्हाला दोनला साड्या चॉईस करतो आणि मग बघू पुढं काय खरेदी करायची ती. तर चला मंडळी भेटूया नीरजमध्ये गेल्यावर. तर मंडळी आता आम्ही आलो आहे संगमनेरला. आता तुम्ही म्हणताल घरून निघताना लोणीला निघाले होते आणि संगमनेरला कुठं निघता निघता आमचा सगळा प्लॅन जो आहे तो चेंज झाला, कारण तृप्तीच्या पप्पांना पण रुपाला म्हटल्या लग्नासाठी एक मस्त छान असा कुर्ता वगैरे घ्यायचा आहे, तर लोणीला नको जायला, आपण संगमनेरला जाऊ. तर मग म्हटलं चला सगळी शॉपिंग आपण स- लो संगमनेरलाच करू. तर आम्ही आलेलो आहे आता संगमनेरमध्ये दर्शन या दुकानामध्ये आलेलो आहे. आता बघूया तृप्तीच्या पप्पांना कसा कुर्ता भेटतोय आणि मला साडी. तर चला शॉपिंग करूया. घरून निघताना रुपा दिदी पण वेगळा ड्रेस घातला होता आणि परत प्लॅनिंग चेंज झालं, त्यांनी परत प्लॅन चेंज केला आणि ड्रेस पण चेंज केला. तर चला हे बघा साड्या बघू राहिले मला. त्यांचं चाललं होतं नको नको आपण जीन्स पॅन्ट शर्ट घेऊ, पण रुपा म्हणल्या नाही नाही म्हणे कुर्ताच घ्यायचा आहे. मग लगेच प्लॅन चेंज, लगेच संगमनेर.
लोणीला नाही भेटत कुर्ती बिडती एवढे खास, इकडे कुर्ते बिडते सगळं भेटतं ना.
बघू आता आधी काय बघायचं, साड्या का कुर्ते?
नाही नाही तुझी साडी बघायची बुवा आधी.
चला मग तेवढे सगळे कुर्ते दाखवलेले आहेत मस्त मस्त. आता त्यातला एक आम्ही चॉईस केलाय, म्हणजे साईज वगैरे बघायला. आता तृप्तीचे पप्पा ट्राय करणार आहेत हा वाला लव्हेंडर कलरचा. बघू आता आपण, एकदम मस्त मस्त कलर आहेत.
हा ना, बघू आपण एक ट्राय करून साईज. आम्ही ट्राय करीत होतो, नाही नाही म्हणत होते. बघा बरं कसा दिसतोय मंडळी कुर्ता.
आणि याला पॅन्ट कोणती घालायची?
याला दुसरी पॅन्ट असते खालून, जीन्स नाही घालायची त्याच्यावर.
नाही का?
<laughs> रुपांचा चालू रुपाचा चालू आहे, हा कलर चांगला दिसतो का तो कलर. यांनी मला जुमानलं नसतं बरं का कुर्ता घ्यायला, आले असते जीन्सची पॅन्ट आणि शर्ट घेऊन मस्त दोन. <laughs> रुपा म्हणलं नाही नाही म्हणून म्हणलं रुपाला म्हणलं तुम्हीच या मग आपण करू. इथं कुर्त्यांच्या बऱ्याच व्हरायटी आहेत. आता चालू आहे अजून करतो, आता फायनल बघतो कुठला फायनल होतोय.
त्याच्यामधला
मंडळी हवाला झालाय फायनल. आणि याला फिटिंगची पण गरज नाही,
अं, काहीच करायची गरज काहीच करायची गरज नाही.
याला काहीच करायची गरज नाही, परफेक्ट बसला
एकदम मस्त आहे.
बटन नाही ग.
हाय ना
आहे ते.
आहे आहे.
बटन मग.
हा, मग याला फिरव ना हातावर.
हो काय हो का
<laughs> आणि याचा नरड्यापर्यंत लावावं लागतं बरं का.
आपण अं, गुन्ह्याला पळय.
हा काय मग काय उपयोग आहे कुर्त्याचा, बटन बिटन काय उघडं ठेवायचं नाही आहे का नाही रुपा? हे आपल्याला लय आवडलं. एकदम येल्लो येल्लो घेतलाय आता. ओ हा आता हळदीला घालायचं.
हा हा कधी हळदीला ना
हा, हळदीला घाल.
हा हळदीला घालायचं, पण याच्या आतून बनेल बिनेल घालावं लागेल बरं का.
बनेल.
मग त्यात कसं दिसन बिना बनेलचा कपडा कसा आहे तो एका वॉश मध्ये.
हा मग ट्रान्सपरंट आहे,
अ भो बनेन घे भो.
घ्यावा तर लागेल.
हाऊस नाही आत हा
हा बनेल पण मी घेऊन देऊ आता.
मग यात शर्ट पॅन्ट घेतला असता जमून गेला नसता खेळ. अ, तू म्हणे ना, लग्नाच्या दिवशी घालायला हा कुर्ता घ्यायचा.
तुम्हालाच नाही हाऊस, कुर्ता घे कुर्ता घे ड्रेस नव
महागात पडले, महागात पडले याला लग्नाचा नाही, हा नाही आपला
या बघा. हा, हा,
आपला हावाला आहे.
लग्नाचा, हा
हा लग्नाचा ड्रेस केवढ्याचा झाला?
लग्नाचा ड्रेस आणि हा हळदीचा, हे पण माझ्याकडून घेतोय.
हा.
आणि अजून बनेल पण पाहिजे याला.
घेतोय नाही, हाऊस तुझी तुझी तू म्हणती.
कुर्ता घाल कुर्ता घाल.
चल चल, बनेल पण घेऊन देते. कुठे आहे बनेल वाला?
बरं जाऊ दे, मी घेईन बन्यान. जाऊ दे, आहे का आपले बन्यानी कार्यक्रमाचा
पूजेच्या वेळेस घेतला होता घालायला. चला मिटलं आहे तिचं, आता राहिलो आम्ही. बघू आता. हे बघितलं का इकडं? इकडं आलोय लग्नाचे कुर्ते बिर्ते घ्यायला आणि लगेच इकडं ताव मारून घेतला. अजून दोन शर्ट घेतो म्हणे, लय भारी भारी शर्ट. इकडे बघू कसं दिसतंय. हा मस्त दिसतंय, फिटिंग बिटिंग भारी आली.
येते ना व्यवस्थित.
हा आवरा पाटापाटा, मला साडी घ्यायला जायचंय अजून. इकडं अजून यांची शॉपिंग आवरा ना. आणि मला म्हणतात गेली का लवकर पटापटा आवरीत नाही. एक ड्रेस घ्यायला आले होते लग्न.
ए अजून एक शर्ट घ्यायचा आहे Pooja, थांब ना.
हा अजून एक घ्यायचंय का बाई?
हा कसा वाटतोय? हा कसा वाटतोय?
हा मस्त आहे कलर पण मस्त आहे.
हा
ते बघा तुम्हाला बोलवलं तिकडे बघायला. अहो सेम आहे.
मग हाच आहे ना, सेमच आहे ना साईज?
हा साईज सेम आहे ना बाई.
सेम सेम, काय अडचण नाही. हा काय प्रकार?
मला छोटा का छोटा वाटला मला.
नाही हो लॉंगच आहे, एकच साईज आहे.
एकच साईज आहे ना.
चला आवरा पटापटा, अजून माझी साडी बघायला जायचंय.
चला घ्या दादा.
माझी साडी बघताना गडबड करावं मग सांगते मी आता. असं निवांत कपडे बघितले ना असेच निवांत बघायचे मस्त.
या बरं तू इकडं Pooja, इकडे ये ग.
अजून पण शर्ट बघतेच आहे.
याच्यामध्ये हा कलर बरा का हा कलर बरा?
नाही हा छान वाटतो.
आवरत आहे का नाही? एक कुर्ता घ्यायला आले होते, दोन कुर्त्याचे ड्रेस घेतले, तीन शर्ट घेतले आणि मला म्हणते दुकानात गेली का हिची खरेदी थांबत नाही.
आवरलं आवरलं. मी घेतले होते दिवाळीला कपडे, आता तीन शर्ट घेतले मी.
मग काय आम्ही घेतले का? मला घेतली होती का दिवाळीला साडी?
काय काय घेतली नाही तुला?
काय काय घेतली? कधी घेतली? काय नाही घेतली. कधी घेतली दिवाळीला साडी?
अगं तेच म्हणतो नाही घेतली का?
हा मला असं वाटलं, मला विचारू राहिले तुम्ही नाही घेतली का?
नाही घेतली ना मग रा.
नाहीच घेतली. मग आता घ्यायची आहे. चला लवकर पाणी प्या आणि चला पटकन आता साडी घ्यायला जायची. आधी म्हणलं ते साडी बघू, मग नंतर कॅन्सल. आधी कुर्ता बघायचं चाललं. चला झाले आता ड्रेस. रुपा अजून काय बघताय?
पप्पांना पण कपडे घ्यायचे अजून लग्नाचे, तेच बघते. आमच्या इथे स्वस्त पडेल का तुमच्या इथे?
आपण
पण आमच्याच इथे स्वस्त पडेल.
नाही पण या दुकानात आलो बरं वाटलं ना.
हाय का नाही? चांगलं चांगलं. चला आता मला साडी घ्यायला जायचं. बस झाली तुमची खरेदी, लई झाली. ठेवा ना त्याच्यात.
पाहिलं का म्हणजे माझी शॉपिंग मीच हातात घ्यायची.
हा मग आता गाडीपर्यंत जाईपर्यंत मग आमची आम्ही घेऊ ना. चला
आता तू घेतली असती तर
नको, मला थोडी घेतली मी ती मी हा
प्रत्येकाची पिशव्या प्रत्येकाने पकडायची.
दर मग तू या पिशवी.
नाही,
आ
घालायचे कोणाला आहे?
मी घेतले, तुला घेतले ना, मी कसं पकडायचे?
अहो पण आपल्यालाच पकडावं लागेल ना, गाडी चालवायची ना त्यांना. गाडीपर्यंत आणलं ग बाई शॉपिंग. चला आता
हे मला काहीतरी खायचं यार, भूक लागली.
चला ओली भेळ खाऊ मस्त.
बोलली वेळ का जाऊ
आता आधी ओली भेळ खाऊ आणि मग माझी साडी बघायला जाऊ. साडी आता जरा पटपट बघावं लागेल कारण माझं पिल्लू घरी आहे.
ते पसंत पडती का नाही
काय काय दोन दुकानात तीन दुकानात पाहिले तरी मला जशी पाहिजे तशी भेटणार नाही. रुपा
हम्म.
ती घातली मी दाखवली, तिने घालून
मग आता?
पाहतो ना आता दाखवते ना जरा.
मी तुम्हाला तेच बोलते की असे ना ते दिवसभर रात्री असं लेहंगा ना तो ऑलरेडी उजेड चमकी असे चमकीचं तुम्ही बघितलं ना जरा
हा ही नाही एवढी कशी छान वाटते हा पॅटर्न
तो बघू ना जरा, तो पण बघू कुठे. अच्छा हा वाला ना,
दोन्ही पण टाक. हा हा काय वाला, हा इकडून टाकायचा. तो कोणता चांगला दिसतोय?
थांबा थांबा बघू, इकडे बघा, बघू बघू.
कोणता चांगला वाटतोय मंडळी? राईट का लेफ्ट? आता आपण असं क्रॉस करू त्याला. नवरीबाईनी पण एवढ्या साड्या ट्राय केल्या नसतील.
नवरीपेक्षा इथं तर नवरीच्या मामीचाच जास्त थाट चालू आहे बुवा.
मग एकूण एक भाची माझी चांगला दिसायला नको तुम्हाला.
नवरीचा अजून विचार नाही केला लग्नात उठून दिसली पाहिजे, मामी उठून दिसली पाहिजे.
कोणतं छान वाटतंय तुम्ही?
दोन्ही पण चांगलं.
इकडे बघ,
पण मग याच्यावर मॅचिंग ज्वेलरी घ्यावं लागेल मला.
डायमंडची
आता ते मामाला सांगा बरं मग घ्यायला, डायमंडची ज्वेलरी घ्यावं लागेल आता. साडीला डायमंड सारखं आहे ना.
जमलं ना?
जमलं जमलं, मस्त घेतली आता साडी. पिशवी दिली त्यांनी. आता चाललो आम्ही खाली. झाली आता आमची शॉपिंग, आम्ही चाललो आता घरी. बराच टाइम झाला का हो? नाही म्हणता म्हणता अयो आला मला फोन.
पाच वाजून गेले.
तर मंडळी आम्ही आलो आता घरी. म्हणजे बाबडू बघा कशा पगडलाय. ऋषीला तू ऋषीला ऐकू तू जाती सोडून मुम जाती. उय मला बघितलं बघितलं लढायला लागलं. जीप काढतो शी.
पाठीला देऊन आली ती बॅग घेऊन.
चला आता माझ्या बाळाला घेते मी थोडस. तर चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा. इकडं पडल्यात वड्यावरती तुटून, यांना आम्ही आता वडे आणले ते खायला. <laughs> तर चला बाय बाय.
पप्पा कुठे? पप्पा.